प्रख्यात चित्रपट अभिनेते आणि दिग्दर्शक असलेले महेश मांजरेकर यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची एक मुलाखत घेतली होती आणि या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंना त्यांनी प्रश्न केलाय की महाराष्ट्राच्या हितासाठी राज आणि उद्धव हे एकत्र येऊ शकतात का? या प्रश्नावर राज ठाकरे अत्यंत त्यांच्या स्वभावानुसार अगदी बेधडक बोलले. अहो, महाराष्ट्राच्या हितासमोर आमची भांडणं ही क्षुल्लक आहेत, मी यायला तयार आहे, ते आहेत का? यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा राज ठाकरेंच्या सादाला अत्यंत कमी वेळामध्ये प्रतिसाद दिला आणि ते म्हणाले, मग मी सुद्धा ही किरकोळ भांडणे इथंच सोडून द्यायला तयार आहे. मग राज ठाकरे यांनी साद घातली आणि उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. या गोष्टी घडल्या त्या समाज माध्यमावर. एक मुलाखतीमध्ये विषय आला आणि दुसरा भाषणामध्ये म्हणजे व्यासपीठावरती आला. हे दोघे कुठेही समोरासमोर भेटले नाहीत, कुठेही आणखीन पूर्ण तयारी झाली आहे, युती होते असं दृष्टिक्षेपात आत्ता तरी नाही आहे. केवळ शक्यतेचा बाजार आणि केवळ या दोघांनी केवळ बोलले आणि अक्षरशः महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गदारोळ उडालेला आहे. प्रत्येक जण आता या विषयावर प्रतिक्रिया देतोय राजकारणामधला, आणि त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेची शिवसेना अक्षरशः बावचाळल्यासारखं वागायला लागली आहे. शिंदे एकनाथ शिंदे अतिशय संतप्त झाले या प्रश्नावर.
अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार, काय तो कामाचं बोला यार.
अरे काहीतरी चांगलं विचारा रे. म्हणजे एकनाथ शिंदेंनी हे चांगलं नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यानंतर त्यांचे जे प्रमुख सध्या भार सांभाळलेला आहे बोलण्याचा माध्यमासमोर ते नरेश म्हस्के, ते तर म्हणाले
उद्धव ठाकरे साहेबांचा स्वभाव आणि राजसाहेबांचा स्वभाव जमीन आसमानाचं अंतर आहे आणि मला वाटत नाही एका म्यानात दोन तलवारी राहतील, एका एका म्यानात एकच तलवार राहील.
हे मी राज ठाकरेंचा स्वभाव आणि उद्धव ठाकरेंचा स्वभाव, ते दोघांचा स्वभाव फार वेगळा आहे. एका म्यानामध्ये दोन तलवारी येऊच शकत, राहूच शकत नाहीत, म्हणजे ही युती शक्यच नाही. अतिशय ठामपणे बोलून गेले. यावर त्यांचेच संजय शिरसाट ते सुद्धा म्हणाले ही युती शक्य नाही.
ही युती होणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. राजसाहेबांनी आव्हान याच्या पूर्वी सुद्धा केलं होतं.
आणि नंतर त्यांनी हेही सांगितलं होतं की एका हाताने टाळी वाजत नाही आणि तोच प्रकार आताही पुढे भविष्यात घडेल. राजसाहेबांनी घेतलेल्या पॉझिटिव्ह भूमिकेला तिकडून निगेटिव्ह प्रतिसाद मिळेल आणि ही युती होणार नाही हे तिरवार सत्य आहे.
आणि म्हणजे हे दोघे जण कधीही एकत्र येऊच शकत नाहीत. मागच्या वेळेस नाही का राज ठाकरे यांनी टाळी दिली होती आणि उद्धव ठाकरेंनी प्रतिसादच दिला नाही, यावेळी सुद्धा असंच होणार आहे. म्हणजे अतिशय ठाम राजकारण हे केवळ संभाव्यतेचा खेळ आहे, कधी कोणता घटना घडेल राजकारणामध्ये निश्चित शाश्वत असं जी बोलायला लागले ना राजकीय नेते, तर समजून घ्यायचं एकतर त्यांच्या मनामध्ये भय निर्माण झालंय किंवा त्यांच्या मनामध्ये ते घडू नये अशी इच्छा आहे, म्हणून त्यातून त्यांचा तो संताप व्यक्त होत असतो. कारण राजकारणामध्ये असं कोणी सांगा बरं, कोणाला वाटलं होतं की दोन हजार एकोणीसच्या नंतर काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊ शकते, असं कुणाला तरी स्वप्नात तरी हे सरकार येऊ शकतं असं वाटलं होतं का? नाही ना, झालं. त्यात काय? कुणाला वाटलं होतं की चाल, चरित्र, चेहरा असा स्वतःचा म्हणजे वेगळा होत आम्ही राजकारणामध्ये, पार्टी विथ डिफरन्स अशी असलेली भाजपा जी अतिरेक्याचं समर्थन करते, अतिरेक्यांना खाऊ पिऊ घालते म्हणतात, ती मुफ्ती मोहम्मद, ते मुफ्ती त्यांची ती मुलगी, त्यांच्याबरोबर जम्मू काश्मीरमध्ये एक देश, धर्म आणि संस्कृतीचा बडेजाव मारणारा पक्ष त्यांच्याबरोबर युती करू शकतो असं वाटलं होतं का हो कुणाला? जम्मू काश्मीरमध्ये हे दोघे एकत्र येतील आणि भाजपचा उपमुख्यमंत्री होईल आणि त्या अतिरेक्या धार्जन्या लोकांचा मुख्यमंत्री होईल. झालं ना. राजकारणामध्ये काहीच शक्य नाही. आणि त्यातल्या त्यात जे म्हणतात ना असं घडणारच नाही, त्याच्या पाठीमागं कुठेतरी ते घडू नये अशी त्यांची इच्छा असते. एक पत्रकार विचारतोय हो एकनाथ शिंदेंना की हे राज ठाकरेंनी जो प्रस्ताव मैत्रीचा पुढे दिलाय उद्धव ठाकरेकडे, त्यावर अरे जरा चांगलं विचारा. म्हणजे अक्षरशः त्या पत्रकारावर एकनाथ शिंदे खेकसले. त्यांचा संताप आणि त्यांचं ते बॉडी लँग्वेज पाहून असं वाटलं की कुठेतरी जिव्हारी लागलंय, कुठेतरी संताप आहे, कुठेतरी ते बिथरल्यासारखे वाटले. या पाठीमागं कारण काय असू शकतं? कारण दोनच, एक तर भय असेल, नाहीतर असं घडू नये म्हणून इच्छा असेल. दोन्हीपैकी काय आहे? जर खरोखर मग हे नरेश मस्के असतील, संजय शिरसाट असतील, गुलाबराव पाटील असतील, ते हे जे काय शहाजी बापू पाटील सुद्धा बोलले. म्हणजे अक्षरशः वरपासनं तर खालपर्यंत शिंदे सेना अक्षरशः या नुसत्या शक्यता आहेत, आणखीन कुठेच दृष्टिक्षेपात ही आली नाहीये, कागदावर तर आलीच नाहीये. यावर मग आता पुन्हा त्यातल्या त्यात संजय राऊतांनी हे दोघे भाऊच आहेत, या दोघा भावांनी मांडलेले हे प्रस्ताव आहेत, त्यावर आम्ही कुणी बोलण्याचा अधिकारच नाही, ते दोघे भाऊ ठरवतील. म्हणजे आणि अटी आणि शर्ती राज ठाकरेंना आम्ही घातल्याच नाही. म्हणजे जे कालपर्यंत जे म्हणत होते ना की उद्धव ठाकरे अटी घातल्या ते होणारच नाही, ते शक्यच नाही, म्हणजे आता या संजय राऊतांनी समोर येऊन स्पष्टीकरण दिलंय, राज ठाकरे साहेबांना अटी घातलेल्याच नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतरांनी कुणी बोलण्याची गरज नाही या विषयावर, ते दोघे भाऊ आहेत, ते म्हणजे कौटुंबिक कार्यक्रमामध्ये एकत्र येतात, ते एकत्र बोलतात, ते एकत्र बसतील आणि मी सुद्धा जाणार आहे, त्यांना बो भेटणार आहे आणि आमचे माझे काय मित्र नाहीत का? म्हणजे अक्षरशः मनसेमधनं ज्या प्रतिक्रिया उमटल्या की त्यांनी ज्या अटी शर्ती आमच्यावर लादल्यात ते पूर्णपणे त्याचं उत्तर संजय राऊतांनी आज पुढे येऊन दिलं. मग हे जी शिंदे सेना इतकी का बिथरली, त्यांना का वाटतंय असं की असं घडणारच नाही? जर दक्षिण राजकारणामध्ये दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव सुद्धा एका ठिकाणी येऊ शकतं, दोन दिशा जे वाटतच नाही त्या सुद्धा एका जागेवर येऊ शकतात, त्याला तर राजकारण म्हणतात ना. रात्री कोण कुठे होता, सकाळी कुठे असेल याचा भरोसा नाहीये ना. मागल्या काही दिवसापासून बघा की एकनाथ शिंदे असतील, हे जे अजित पवार असतील, राजकारणामध्ये चाललंय काय काय ह्या तर दोन्ही म्हणजे जे विचारधाराचा ज्याचा संबंध नाही. आता मुफ्ती मोहम्मद सईदचा आणि यांचा भाजपचा काय विचारधारा काय देशहिताची आहे का दोघांची? सत्तेची विचारधारा आहे. परंतु इथं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे नाते कौटुंबिक नातेसंबंधाबरोबर विचारधारा सुद्धा एक आहे आणि एक ओळखपत्र सुद्धा शिवसेनेचं, कारण दोघांचाही जन्म, राज आणि उद्धवचा जन्म हा शिवसेनेत झालाय हो. आणि शिवसेनेच्या तालमीत बाळासाहेबांच्या विचारांमध्ये ते वाढलेले दोघे जण आहेत आणि त्या दोघांनी एकत्र यायचं जर ठरवलं तर हे खालची जी मनसेची नेते आहेत किंवा शिवसेनेचे काही जे दुसरी फळी आहे ती जी बोलत असतात नेहमी, ती वक्ते प्रवक्ते, त्यांना काहीच त्यांच्या बोलण्याला अर्थ राहणार नाही ना, त्यांनी बोलू नये असा संकेत, आणि त्यांनी बोलणार पण नाहीत असा संकेत आता संजय राऊतांनी अगदी पत्रकार परिषदेमध्ये येऊन दिलेला आहे की त्या अटी नाहीत, शर्ती नाहीत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी ते दोघं एकत्र येणार आहेत. मग हे एकनाथ शिंदे सेना जी आहे ती एवढी का बरे बिथरली, का संताप व्यक्त करते, त्यांना असं का वाटतं? तर कारण एकच आहे मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर जो मराठीचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा आणि बाळासाहेबाचा जो मुद्दा घेऊन एकनाथ शिंदे म्हणतात ना बाळासाहेबांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी, ज्यावेळेस उद्धव आणि राज एकत्र येतील त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातला पूर्णपणे जे काही तत्व आहे, सत्व आहे ते पूर्णपणे निघून जाणार आहे, काही शिल्लक राहणार नाही. आणि आता जे आपल्याला वाटतं ना की लोक फार मोठे प्रचंड संख्येनं एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये जाऊ लागलेत, ही परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. हे लगेच उलट्या दिशेनं सुद्धा होऊ शकतं. राज आणि उद्धव एकत्र आले तर आपलं अस्तित्वच शून्य होत आहे, हे एकनाथ शिंदेंना कळायला लागलंय. आणि म्हणून त्यांचा कुठेतरी हा राग, कुठेतरी त्यांना संताप यातनं त्यांचा व्यक्त होतोय. आणि मग जर आता हे दोघे येणारच नाहीत असं जे म्हणतात, म्हणजे एक तर यांना राजकारण कळत नाही असं म्हणण्याचा काही गरज नाही, कारण राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. कालचे शत्रू आज मित्र असू शकतात आणि आजचे मित्र उद्या शत्रू सुद्धा होऊ शकतात, याला तर राजकारण म्हणतात. आणि तीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडणारच नाही असं जे ठामपणे शिंदे सेना जे सांगते आहे, कारण सर्वात मोठं अस्तित्वाचं भय जरी हे म्हणत असतील भाजपा ही एकनाथ शिंदेची सेना की राज ठाकरेंचा आणि उद्धव ठाकरेंच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे म्हणून ते एकत्र यायला लागले आहेत असं जरी वाटत असेल त्यांना, तरी हा म्हणजे जी एकनाथ शिंदेची सेना तयार करून भाजपनं जो खेळ केलेला होता त्या खेळामधली पूर्ण हवा जाणार आहे, म्हणजे त्या खेळाला किंमत उरणार नाही. आणि जिथं शिवसेना संपवायला निघाले होते, म्हणजे शिवसेना महाराष्ट्रातून संपवायला निघालेली भाजपा ती कुठेतरी दोन हजार एकोणतीस मध्ये त्यांच्या जे काही स्वबळावर निवडणुका जिंकायच्या त्यांना महाराष्ट्र एक हाती ताब्यात घ्यायचा आहे, त्याला कुठेतरी तडा बसतोय असं दिसून येत आहे. आणि तीच गोष्ट कुठेतरी एकनाथ शिंदेंना आणि जर स्वतःच्या अस्तित्वामुळे जिव्हारी लागते, आणि हे निते नितेश राणे जे बोलले ना की काय होणार, काय मोठं घडणार, काही घडणार नाही, हे सुद्धा भाजपचा जो त्राग आहे तो म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये शिवसेनेचा प्रमुख धोका ज्यांना संपवायला निघालो ते पुन्हा प्रचंड बळानं पुढे सामोरे येत आहेत की काय, हे भय भाजपला आहे. म्हणून भाजपा ही आता सावध झाली आहे, तर मनसे मात ही आपली शिंदे सेना मात्र कुठंतरी बिथरली आहे, कुठंतरी भयामुळे बावचळली असल्याचं दिसून येत आहे. यावर आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.